नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण एकोणचाळीस नंबरचं सेशन कसं पूर्ण करायचं ते समजून घेतोय. सर्वात प्रथम इराचं ब्राउझर लॉग इन करायचं आहे. मी डायरेक्टली सेल्फपाथ लर्निंगला जाऊन प्रोसीड बटनाला क्लिक करतोय. नेक्स्ट, सेल्फपाथला आपण स्टार्ट करतोय. पहिला प्रश्न आहे आपल्यासमोर, वाईड स्क्रीन ही स्लाइड साईज असते, याचं उत्तर आपल्याला बरोबर द्यायचं आहे. व्हॅल्यूज मॅन्युअली एंटर करून तुम्ही शेपची साईज ॲडजस्ट करू शकता. या ठिकाणी सुद्धा उत्तर आपल्याला बरोबर द्यायचं आहे. एकदा प्रेझेंटेशनमध्ये शेप बसवला की आपण त्याच्या साईज बदलू शकत नाही, याचं उत्तर आपल्याला चूक द्यायचं आहे. रिकाम्या जागाच्या टॅब खाली तुम्ही स्लाइडची थीम चेंज करू शकता, तर याचं उत्तर आपल्याला डिझाईन द्यायचं आहे. डिझाईनमध्ये थीम चेंज करता येते. स्लाइड साईज चेंज करण्याची असल्यास तुम्हाला रिकामी जागा टॅब व रिकामी जागा ग्रुपवर क्लिक करावे लागतं. तर या ठिकाणी तुम्हाला डिझाईन आणि कस्टमाइजला क्लिक करावं लागतं. सी नंबरचा पर्याय तुम्हाला या ठिकाणी निवडायचा होता. नॉलेज चेकला आपण जातोय, स्टार्ट बटनाला क्लिक करतोय. नेक्स्ट, पहिला प्रश्न आपल्या समोर, तुमच्या पासपोर्ट अर्जाची प्रगती पाहण्यासाठी तुम्ही कुठल्या वेबसाईटला भेट दिली पाहिजे? तर पासपोर्ट सेवा. तुमच्या अर्जाचे स्टेटस चेक करण्यासाठी तुम्हाला रिकाम्या जागा बटनावर क्लिक केलं पाहिजे. ट्रॅक ॲप्लिकेशनचं स्टेटस, ॲप्लिकेशन ट्रॅकवर पेजवर खालीलपैकी कोणता तपशील तुम्ही एंटर करणं आवश्यक असतो? तर या ठिकाणी आपल्याला जन्मतारीख एंटर करावी लागते, फाईलचा नंबर, ॲप्लिकेशनचं टाईप्स, तीन पर्याय तुम्हाला सुरुवातीचे निवडायचे. तुमचे पासपोर्ट स्टेटस चेक करण्यासाठी सर्व तपशील एंटर केल्यानंतर तुम्ही कोणतं बटन क्लिक केलं पाहिजे? तर या ठिकाणी तुम्हाला ऑप्शन सी निवडायचा आहे. स्टेटस ट्रॅकवर पेजवर खालीलपैकी कोणता तपशील उपलब्ध असेल? तर या ठिकाणी फाईल नंबर, त्यानंतर आडनाव आणि त्यानंतर स्टेटस असे तीन पर्याय तुम्हाला निवडायचे. तर अशा पद्धतीने आपण नॉलेज चेकही पूर्ण केले. आपण आता जातोय गायडेड do it your सेल्फला. Start बटनावरती क्लिक करतोय. पहिला प्रश्न आहे, दिलेल्या प्रेझेंटेशनमध्ये बॅकग्राऊंड जो कलर घ्यायचा आहे तर तो green accent six lighter eighty percent वाला आपल्याला कलर घ्यायचा आहे. कलर घेण्यासाठी आपण काय करतोय या ठिकाणी, तर आपल्याला काय करायचंय, डिझाईनला जायचंय, फॉर्मॅट बॅकग्राऊंडला क्लिक करायचंय. फॉर्मॅट बॅकग्राऊंडला क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला या ठिकाणी कलरला यायचंय आणि ॲसेंट सिक्सचा जो कलर आहे तो आपल्याला घ्यायचा आहे. तर पहिले background colour green, design tab, customise group, format background. आता ॲसेंट सिक्सचा ग्रीन कलर आपल्याला निवडायचा आहे. तर इथं हा ग्रीन ॲसेंट आहे, तर खालचं पर्सेंटेज जर आलं तर तिथं green accent six lighter four eighty percent दिलंय, तर एटी पर्सेंटला आपल्याला टॅप करायचं आहे. बाजूला क्लिक करून उत्तर आपल्याला सबमिट करायचं आहे. नंबर दोन, दिलेल्या प्रेझेंटेशनमध्ये स्लाइड क्रमांक दोन मधील प्रेझेंटिंग you पासून सुरू होणारा पॅराग्राफ्स फोर you पर्यंत. तर पहिलं काय करायचं, प्रेझेंटेशन मॅक्झिमाइज करून दोन नंबरची स्लाइड ऑलरेडी सिलेक्ट आहे, तर इथं प्रेझेंटिंग टू पासून तर त्या अँड जस्ट फोर you पर्यंत इथं जे साईज दिलेलं आहे तुम्हाला, इथं जे तुम्हाला याच्या एव्ही जे दिसतंय तुम्हाला कॅरेक्टर स्पेसिंग, त्यामध्ये लूज पर्याय निवडायचा आहे. लूज ऑप्शन तुम्हाला निवडायचा आहे. बाजूला क्लिक करून उत्तर तुम्हाला सबमिट करायचं आहे. नंबर तीन, दाखवण्याच्या प्रेझेंटेशनमध्ये लर्न एक्स एज्युकेट एज्युटेक नावाचा टेक्स्ट सिलेक्ट करायचा आहे आणि त्याला फिल कलर रेड अप्लाय करायचा आहे. म्हणजे आपल्याला काय करायचं आता एक सेशन्स, त्या सेशनमधलं जे काही एकोणचाळीस नंबरच्या सेशनमधला हा जो प्रश्न आहे त्याचा पहिले आपण शेप असा सिलेक्ट करू आणि रेड कलरचा फिल कलर आपल्याला घ्यायचा आहे. बाजूला क्लिक करून आपल्याला उत्तर सबमिट करायचं आहे. चार नंबरचा प्रश्न आहे, टेक्स्ट बॉक्स इंटर करून आपल्याला दाखवायचा आहे, बाकी दुसरं काही नाही. टेक्स्ट बॉक्स घेऊन दाखवायचा आहे, पण तो शेप मधून. टेक्स्ट घे टेक्स्ट बॉक्स घेण्याचे दोन मार्ग असतात. एक तर इन्सर्टमध्ये जाऊन आपण इथे टेक्स्ट बॉक्स घेऊ शकतो, पण त्यांनी आता पद्धत वेगळी सांगितली. शेपला जायचं आणि इथं हा जो टेक्स्ट बॉक्स दिसतो तो घ्यायचा आणि असा ओढायचा आहे, बाजूला क्लिक करून उत्तर आपल्याला सबमिट करायचं आहे. या ठिकाणी आपल्याला पाचव्या नंबरच्या प्रश्नामध्ये पीडीएफ तयार करून दाखवायची आहे. तर पीडीएफ कशी तयार करायची आहे, तर पहिलं तुम्हाला फाईलमध्ये जायचं आहे, दुसरं तुम्हाला एक्सपोर्टला टॅप करायचं आहे, तिसरं create P D F, create P D F X P S आणि नेक्स्ट आम्हाला पब्लिश करायचं आहे, येस करायचं आहे. सबमिट बटनावर क्लिक केलं की प्रश्न सॉल्व्ह होतोय. अशा पद्धतीनं गाइडेड do it your सेल्फचे पाच प्रश्न आपण समजून घेतले एकोणचाळीस नंबरच्या सेशनचे. सिम्युलेशनच्या पहिल्या प्रश्नावर आपण जातोय. थीम आपल्याला घ्यायची आहे, डिझाईनला जायचं आहे. ही ग्रीन कलरची थीम आहे, ग्रीन कलरच्या थीमवर क्लिक करायचं आहे. नंबर दोन चा जो प्रश्न आपल्याला घ्यायचा आहे तो घ्यायचा आहे एम एस पॉवर पॉईंट स्लाइडचे दोन स्टँडर्ड साईज दिलेल्या प्रेझेंटेशन मॅक्झिमम नावाचा पर्याय निवडायचा आहे. म्हणजे आपल्याला पहिले डिझाईन, नंतर स्लाइड साईज, त्यानंतर कस्टम स्लाइड साईज, किंवा आपण या ठिकाणी व्हाईट स्क्रीनच्या टॅबला क्लिक करून त्याच्या वरचा जो ऑप्शन दिला आहे स्टँडर्ड फोर बाय थ्रीचा त्यावरती टॅप करायचं आहे आणि या ठिकाणी आपल्याला मॅक्झिमाइजला टॅप करायचं आहे. मॅक्झिमाइज नावाचं बटन दिसतंय, यावरती आपल्याला टॅप करायचं आहे. एंड करतोय आपण सिम्युलेशनला. सेशन कंप्लीशनच्या टेस्टला जाऊन स्टार्ट बटनावर क्लिक करायचं आहे आपल्याला. नेक्स्ट, हार्ड डिस्कची साठवून ठेवण्याची क्षमता सुधारण्याचा एक मार्ग आहे तो म्हणजे फाईल कंप्रेशन वापरणे. रेड विषयी पुढीलपैकी कोणते गुणवैशिष्ट्य अयोग्य आहे? तर या ठिकाणी एक उच्च क्षमता हार्ड डिस्क ड्राईव्ह. हार्ड डिस्कची कार्यक्षमता सुधारण्याचे तीन मार्ग आहे, आपल्याला या ठिकाणी उत्तर बरोबर द्यायचं आहे. हार्ड डिस्कची कार्यक्षमता सुधारण्याचे तीन मार्ग, रिकामी जागेचा समावेश होतो, disk caching, R A I D, file compressions. तर अशा पद्धतीनं आपण एकोणचाळीस नंबरचं सेशन कसं पूर्ण करायचं ते समजून घेतलंय. परत पुन्हा भेटू आपण चाळीस नंबरच्या सेशनमध्ये. Okay, thank you.